आज गणपती बसायचा पहिलाच दिवस. इकडे गणपती बसत होते आणि तिकडे मुंबईमध्ये मोठी राजकीय घडामोड घडत होती. उद्धव ठाकरे त्यांच्या पूर्ण फॅमिलीसह आज पहिल्यांदाच राज ठाकरे यांच्या शिवतीर्थवर पोहोचले. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी गेले होते. तब्बल 18-20 वर्षांनंतर राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंच्या घरी पोहोचले. तेच सेगमेंट आता राज ठाकरेंबाबत लागू होत आहे की उद्धव ठाकरे सुद्धा कैक वर्षांनंतर पूर्ण फॅमिलीला घेऊन राज ठाकरेंच्या शिवतीर्थवर पोहोचले. त्याच्या आधीची एक घडामोड सांगते. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीदरम्यान दोन्ही ठाकरेंचा पराभव झाला, म्हणजे युतीचा पराभव झाला, हे नेरेटिव्ह बिल्ड झाल्यानंतर राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांची भेट झाली होती वर्षा बंगल्यावर. त्यावेळी शर्मिला ठाकरे सुद्धा राज ठाकरेंसोबत होत्या, त्यामुळे याला काही राजकीय अँगल होता की नव्हता हा प्रश्न उत्तराचाच भाग राहिला. मात्र त्या पलीकडे जाऊन प्रश्न असा होता की ज्यावेळी राज ठाकरे देवेंद्र फडणवीसांना भेटले त्यावेळी पुन्हा प्रश्न असा तयार झाला की राज ठाकरे फक्त अंदाज घेतायत की माहोल काय, आम्ही एका निवडणुकीमध्ये एकत्रित होतो तरीही आमचा पराभव झाला, मग आता ठाकरेंसोबत जायचं की नाही जायचं, की फडणवीस आणि राज ठाकरेंचं काही ठरलेलं होतं आधीच, आणि आता त्याच्या पुढचा टर्निंग पॉईंट काय असेल हे डिस्कशन करण्यासाठी वर्षा बंगल्यावर गेले होते, अशा शक्यता, अंदाज, चर्चा होत्या. मात्र ज्यावेळी फडणवीस आणि राज ठाकरे यांची वर्षा बंगल्यावर भेट झाली त्यानंतर आज जेव्हा शिवतीर्थवरती उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची भेट होतीये त्यावेळी मात्र आता एक कळून चुकतंय की दोन्ही ठाकरेंनी एवढंच ठरवलंय, जे करायचंय जे ठरवायचंय ते फक्त दोघांमध्येच ठेवायचं, मीडियाला त्याचा गंध लागू द्यायचा नाही, बातम्यांच्या हेडलाईन्स बनतील असं काही करायचं नाही आणि वातावरण निर्मितीतही जायचं नाही, वन स्ट्रोक खेळायचं, असं काहीसं राज ठाकरेंचं सुरू आहे का? कारण बघा ना, ज्यावेळी फडणवीस आणि राज ठाकरेंची वर्षा बंगल्यावर भेट झाली त्यानंतर राज ठाकरेंनी त्यांच्या, म्हणजे एक 8 दिवसापूर्वीची गोष्ट असेल हार्डली, राज ठाकरेंनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांची एका बंद सभागृहामध्ये भेट घेतली. एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होती आणि त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये त्यांनी, मी आधीच सांगत होतो की आपल्याला लोक मतं देत आहेत, मात्र हा असा EVMचा घोळ होत आहे ज्यावरती राहुल गांधी बोलतायत, मी आधीच सांगत होतो की मतदानामध्ये गफला होतोय, अशा स्वरूपाची कथित राज ठाकरेंची ऑडिओ क्लिप बाहेर येते. त्यानंतर त्यावरती देवेंद्र फडणवीस म्हणतात की काही लोकांच्या डोक्यातीलच चीप जी आहे ती चोरी गेलेली आहे. फडणवीस राज ठाकरेंना उद्देशून बोलतात. एकमेकांवरती थेट स्ट्रोक होतो. राज ठाकरेंची बंद दरवाजा आडची चर्चा सांगते की राज ठाकरेंनाही EVM मतदान फेराफेरीवरती डाऊट आहे. याचा अर्थ असा की फडणवीस आणि राज ठाकरे जुळवून घेण्याच्या मानसिकतेत नाहीच आहे. हे जेव्हा जेव्हा भेटतात तेव्हा तेव्हा 2-4 दिवसांमध्येच एकमेकांच्या विरोधाभास काहीतरी स्टेटमेंट करतात.
ज्यावेळी त्रिभाषा सूत्र हिंदी लादली जाणार होती त्यावेळी राज ठाकरेंनी आधी फडणवीसांची भेट घेतलीच होती, पण त्यानंतर थेट अटॅक जो होता तो फडणवीसांवरती केला होता आणि त्यानंतर पुन्हा एकदा एक छोटी सभा घेऊन पुन्हा चॅलेंज केलं होतं की तुम्ही हिंदी भाषा लादून तर दाखवा. ते राज ठाकरे आणि इकडे उद्धव ठाकरे दोघंही आज पुन्हा एकत्रित आलेत. अर्थ सांगतोय युती होती आणि होतीच आहे. या युतीचे खूप मोठ्या प्रमाणावरती परिणाम होऊ शकतात. बेस्ट पतपेढीची निवडणुकीचे जे काही रिझल्ट्स आले असतील ते एक लिमिटेड आहे, पण इतिहास जर मुंबईचा बघितला तर आजपर्यंत वन साइड महानगरपालिकेवरती शिवसेना आणि शिवसेना आणि ठाकरेंचीच सत्ता आहे. आजही तिथले लोक सांगतात की राज ठाकरेंचा करिश्मा आजही इथे चालतो. ऑलरेडी आत्ताच्या घडीला जरांगेंच्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरनं भाजप बॅकफुटला गेलंय, म्हणजे मराठा समाजाच्या बाबत. मराठी आणि हिंदी भाषिक मुद्द्यांमुळे हिंदी भाषिकांची साईड फडणवीस उघड उघड घेताना दिसत आहेत. त्यामुळे मराठी भाषिक जे आहेत ते आपोआपच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या बाजूने आले. तिकडे एकनाथ शिंदे काही प्रमाणावरती चालतायत तर त्यांना गणेश नाईक टॅकल करतायत. दोघांच्या भांडणाचा फायदा इकडे होऊ शकतोय, ठाकरेंना होऊ शकतोय. आणि त्यामुळे बातम्यांच्या हेडलाईन्स बनण्यात किंवा वातावरण निर्मितीपेक्षा दोन्ही ठाकरेंच्या ज्या काही बैठका होतात, जे काही भेटीगाठी होत आहेत त्या गुप्त स्वरूपाच्या होत आहेत आणि पुढे फक्त फुल अँड फायनल रिझल्ट बघायचा. इतिहास सांगतो, राज ठाकरेंच्या गर्दीचं रूपांतर भलेही मतात नाही होत्या, पण लोक विचार करायला भाग पडतात. आणि इतिहास सांगतो की उद्धव ठाकरेंच्या सभेला होणारी गर्दी मतात रूपांतर होते. आज हीच गर्दी आणि गर्दीचं मतात रूपांतर करण्यासाठी दोन भावांची एकी गरजेची आहे. एकनाथ शिंदेंना ही युती जड जाईल का, तर 100% जड जाईल. आधीच एकनाथ शिंदेंचे बरेचसे आमदार, बरेचसे मंत्री अडचणीत आहे. एकनाथ शिंदेंची दिल्लीवारी मोठ्या प्रमाणावर होती. नगर विकास खात्यावरती देवेंद्र फडणवीसांनी जाहीर नाराजी बोलून दाखवली आहे. तिकडे 3 महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये फायनल काही जो आहे तो निर्णय येणार आहे. तो निर्णय ठाकरेंच्या बाजूने असेल की शिंदेंच्या बाजूने असेल हा भाग दुसरा असला तरी उभ्या महाराष्ट्राच्या नजरा सुप्रीम कोर्टाकडे असणार आहे. इकडे आपलं एक साधं लॉजिक असतं की बापाची प्रॉपर्टी ही पोरालाच भेटते. एखादं पोरगं दत्तक घेतलेलं असलं तरी बाप ठरवत नाही तोपर्यंत प्रॉपर्टी दत्तक घेतलेल्या पोरालाही जात नाही. कायदा सांगतो की जो पोरगं आहे त्यालाच भेटणार, रक्ताच्या नात्याचं. इथे ती सीन इथे सेम लागू होतोय की बाळासाहेब ठाकरेंनी उभा केलेली शिवसेना त्यांच्या आमदार आणि खासदार फोडून आपली होती असं कसं काय म्हणू शकता? एक कॉमन लोकांचा माइंडसेट आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्ट जे काही निर्णय देणार त्यानंतर जर ठाकरेंच्या बाजूने निर्णय आला तर भगवान के घर देर हे पर अंधेर नाही हे वाक्य खरं होईल. शिंदेंच्या बाजूने निर्णय आला तर ठाकरेंच्या बाजूने पुन्हा सहानुभूतीची लाट तयार होईल आणि सुप्रीम कोर्टावर आमचा विश्वासच राहिला नाही असं नेरेटिव्ह सेट होईल. हे 2-3 महिने आणि स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदेंना ज्या ज्या ॲक्शन्स घ्यायच्या आहेत, त्यांना त्यांच्या जास्तीच्या जागा लढवायच्यात, कारण ओरिजिनल शिवसेना आपली आणि शिवसेनेची मुंबई महापालिकेवर एक हाती सत्ता राहिली, तेवढ्या ताकद आम्हालाही द्या असं शिंदेंचं म्हणणं असणार आहे. आणि दोन्ही ठाकरेंना पुन्हा एकत्र येऊन दोन भाऊ एकत्र आले तर काय होऊ शकतं आणि जर आपल्यात एकी असेल तर तिसरा काहीच करू शकत नाही, हे नेरेटिव्ह सेट करायचा हा गोल्डन चान्स आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरेंच्या आजच्या झालेल्या भेटीचे वेगवेगळे अँगल्स आहेत, वेगवेगळे परसेप्शन्स आहे. डिसेंबरच्या स्थानिक स्वराज संस्थाच्या निवडणुका होतील असे मंत्री जयकुमार गोरे यांनी म्हटलंय. परिणाम तर काही ना काही दिसते. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.